छत्रपती संभाजीनगरहून आलो. माझ्या कवितेचं नाव आहे तुझ्या प्रेमाचं वेड मला लागलं. तुझ्या प्रेमाचं वेड मला लागलं ग, तुझ्या स्वप्ना तुझ्या रूपाचं स्वप्न मला पडलं ग, तुझ्या प्रेमाचं वेड मला लागलं ग, तुझ्या रूपाचं स्वप्न मला पडलं. तुझ्या सोनेरी केसात गुंतलो सखे, तुझ्या गुलाबी होटात रमलो. तुझ्या सोनेरी केसात गुंतलो सखे, तुझ्या गुलाबी होटात रमलो ग, तुझ्या प्रेमाचं वेड मला लागलं ग, तुझ्या रूपाचं स्वप्न मला पडलं. तुझ्या होटावरच्या तिळाला मी भाळलो सखे, तुझ्या गालावरच्या कळीत मी पडलो ग, तुझ्या प्रेमाचं वेड मला लागलं ग, तुझ्या रूपाचं स्वप्न मला पडलं. तुझ्या डोळ्याने शिकार माझी केली ग, माझ्या काळजात राणी तू ग कैद झाली ग, ग तुझ्या प्रेमाचं वेड मला लागलं ग, तुझ्या रूपाचं स्वप्न मला पडलं ग, तुझ्या रूपाचं स्वप्न मला पडलं. माझं संसार तुझ्यासोबत फुलवलं ग, माझं संसार तुझ्यासोबत फुलव ग, राणी माझ्या स्वप्नात तुला बनवलं ग, ग तुझ्या प्रेमाचं वेड मला लागलं ग, तुझ्या रूपाचं स्वप्न मला पडलं. धन्यवाद.
सांगितलं पाहिजे कवींनी. छान सुंदर दिसते तुझे रूप गोरे पान, छान सुंदर दिसते तुझे रूप गोरे पान, पाहता तुझे रूप जावे माझे जीवन, तिळा गालावरचा तुझ्या खुणावतो मला, सारखीच भुरळ सखे पडते मजला. छान सुंदर दिसते तुझे रूप गोरे पान, पाहता तुझे रूप जावे माझे जीवन, तिळा गालावरचा तुझ्या खुणावतो मला, सारखीच भुरळ सखे पडते मजला. रेशमी केसांची बटा, रेशमी केसांची बटा तुझी येता भाळावर, रेशमी केसांची बटा तुझी येता भाळावर, गोंधून घ्यावे वाटते स्वतःला तुझ्या कपाळावर, गोंधून घ्यावे वाटते तुला स्वतःच्या कपाळावर. असं स्पष्ट सांगितलं पाहिजे.